नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. गर्लगुंजी मार्गावर बस अनियमित, शालेय विद्यार्थ्यांचा रास्ता रोको, आगार प्रमुखासह अधिकाऱ्यांच्या उपस्थितीनंतर आंदोलन मागे. खानापूर गर्लगुंजी मार्गावर ग्रामपंचायत सदस्य प्रसाद पाटील यांचे नेतृत्व. त्यामुळे त्रस्त झालेल्या शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी सकाळी साडेनऊ वाजता येणारी बस अकरा वाजता आल्याने त्या ठिकाणी रास्ता रोको करून आंदोलन छेडले व जोपर्यंत आगार प्रमुख व अधिकारी येत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा पावित्रा घे घेतला. ग्रामपंचायत सदस्य प्रदा प्रसाद पाटील यांनी या आंदोलनाचे नेतृत्व केले व तोपर्यंत या ठिकाणी आज बाल दिनाचे औचित्य साधून शालेय विद्यार्थी व बालचिमूंचा वाढ दिन या ठिकाणी केक कापून आंदोलनस्थळी साजरा करण्यात आला. दरम्यान बोलताना प्रसाद पाटील म्हणाले,
आज अ, गर्लगुंजीचे जे विद्यार्थी आहेत ते आणि त्याचबरोबर गर्लगुंजीचे जे नागरिक आहेत यांनी आज इथं रस्ता रोको केलेला आहे. याचं कारण म्हटलं तर जवळपास गेले तीन महिने इथं जी आपली शाळेची जी अ, सकाळची जी बस येते होती आठ पंचेचाळीसला ती खानापूरहून सुटून इथं नऊ वाजता जी पोचायची बस आहे ती दररोज इथं जवळपास अकराच्या दरम्यान इथं पोचायले आणि जी आपली शाळेची मुलं आहेत, कॉलेजची मुलं आहेत, त्यांना खानापूरला पोहोचायला अकरा व्हायले. अकरा झाल्यानंतर त्यांचे जवळपास दररोज दोन क्लास जे दररोजच त्यांचे चुकायले. मग तिथं आपली ताराराणीची मुलं असोत, मराठा मंगलची असो, सिद्धिविनायकची असो, त्याच्याबरोबर कन्नडला कन्नड मिडियमलाही जाणारी काही मुलं आहेत, त्यांचे दररोजचे दोन क्लास चुकायले. त्याच्यामुळे त्यांचं ते मोठं शैक्षणिक नुकसान व्हायलंय. ते आम्ही बरेच वेळा आमच्या मुलांनी डेपोमध्ये जाऊन भेटले, त्याच्यानंतर आम्ही सुद्धा त्यांना कॉल करून सांगितलं, पण त्यांनी याच्यावरती कुठलीच ॲक्शन घेतली नाही. त्याचबरोबर दुसरी एक समस्या अशी होती की ज्या खानापूरच्या ज्या बसेस आहेत त्या इथून खालच्या बस स्टँडवरून परतून जायलेत आणि वरचं बस स्टँड इथून जवळपास अर्धा किलोमीटरच्या वर आहे आणि जे आपली अ, म्हातारी लोकं आहेत अथवा शाळेची मुलं आहेत ती उपाशीपोटी आलेली असतात आणि त्यांना इथून तिकडंपर्यंत चालत जावं लागतं. ही एक मोठी समस्या आहे. हे दोन प्रश्न आम्ही इथं मांडत आहोत. आणि आमचा जो पहिलाचा टायमिंग होता म्हणजे सकाळची जी सहा पंचेचाळीसला बस तिथून सुटणार होती, इथून गर- गर्लगुंजीमधून सात वाजता, आठ पंचेचाळीसला तिकडनं सुटणारी बस इकडनं नऊ वाजता सुटायला पाहिजे, असा जो टायमिंग आहे तो प्रॉपरली त्यांनी जर फॉलो केला आणि त्याप्रमाणे जर त्यांनी बसेस सोडत असतील तर आमचं काही अडचण नाही आहे. त्याप्रमाणे मुलांचे कोणत्याही प्रकारचे क्लासेस त्यांना क्लासेस चुकणार नाहीत आणि कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही मुलांची, याची त्यांनी काळजी घ्यावी अशी आम्ही तुमच्या वतीनं त्यांना विनंती करतोय. आणि सर्वत्र अ, आता काही स्कीमांच्या संदर्भात त्यांनी सांगतात की काही अ, जास्त म्हणजे असं बसेसचं टायमिंग मिस व्हायलेत, पण त्याचा काही संबंध नाही आहे. काही फक्त बस ड्रायव्हर चालकांच्या मस्तीमुळे सुद्धा या काही गोष्ट घटना घडत आहेत. त्यासाठी त्यांनी वेळेवरती बसेस पाठवून देऊन मुलांचे जे क्लासेस चुकत आहेत त्यावर त्यांनी ॲक्शन घ्यावी आणि मुलांना व्यवस्थित शैक्षणिक शिक्षण घेण्यासाठी त्यांनी सहकार्य करावं.
ही
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.